खंडोबाची नवरात्र व चंपाषष्टीचे महत्त्व व ती कशी साजरी करावी. चंपाषष्ठी हा सण मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्टीला साजरा केला जातो. हा सण भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जेजुरी गडावरील खंडोबा मंदिरात जणू हळदीची होळी केली जाते. चंपाषष्ठीला व्रत केल्याने जीवन सुखमय होते आणि मागील जन्माचे पाप धुतले जातात अशी मान्यता आहे. चंपाषष्ठीला तळी भरली जाते. यासाठी तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवली जाते. चंपाषष्ठीला तामणामध्ये कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवला जातो. चंपाषष्ठीला कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरली जाते. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे. चैत्र पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणा यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात.
खंडोबाची उपासना. खंडोबाचे उपासक मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्टीपर्यंत सटीचे नवरात्र म्हणून कुळधर्म पाळतात. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा समार्जन करावे. नंतर नवरात्र बसविणाऱ्याने स्नान करून शुचिर्भूत व्हावे. खंडोबाची पूजा. खंडोबाची तांदळा, शिवलिंग व चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा होते. बरोबर कुत्रा व घोडे मात्र असतातच. लग्न समारंभातच खंडोबाचा टाक घेतात. घरी त्याच टाकावर नवरात्र बसविले जाते. देवाची स्वच्छता, घासपूस करून पूजा करावी. कापूर, चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. पूजा करताना फुले, गुलाल व भंडारा वाहावा. भंडारा लावलेले तांदुळाचे दाणे वाहावेत. पूजा करताना देवाला प्रिय तांबडी, निळी, पांढरी कमळे व इतर त्या रंगाची फुले, पारिजातक, झेंडूची, मालती फुले अर्पण करावीत. पत्री. पत्री म्हणून देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे, तुळशीपत्रे, दुर्वांकूर पत्रे, आंब्याची पाने, त्रयोदशगुणी पानाचा विडा देवाला अर्पण करावा. देवावर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधतात. देवाजवळ नंदादीप सहाही दिवस तेवत ठेवतात. देवाला रोज माळ वाहतात. देवाची रोज पूजा, नैवेद्य व आरती करतात. आरतीसाठी पिठाचे दिवेही केले जातात. सहा दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास करावा. मल्हारी महात्म्याचे, मल्हारी स्तोत्राचे श्रवण नवरात्राच्या या दिवसात फार फलदायी होते. महानैवेद्य. सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवितात. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून आठ महिने वांगी चालतात. महाराष्ट्रात चातुर्मासात कांदा, लसूण, वांगी वर्ज्य असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो. चंपाषष्ठीस ब्राह्मण सुवासिनीस भोजन, वाघ्या मुरळीस भोजन घालावेच. भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. सटीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य देतात. जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात. मुरळीस भोजन घालावेच. भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा.
तळी भरणे, उचलणे हाही नवस प्रकार करतात. नंतर नवरात्र उठवतात. तळी भरताना पुढील तळी भंडारा मंत्र म्हणावा. हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खोबऱ्याचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. वारी मागणे. काही घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे. वारीचा अजूनही एक प्रकार म्हणजे खंडोबाचा रविवार. या पवित्र दिवशी काही घराण्यात वारी मागतात. तामण घेऊन पाच घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडतात. साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजण प्रसाद म्हणून खातात. यामुळे अशा घरास खंडोबा अन्न धान्याची कमतरता कधीच भासू देत नाही असा समज आहे. दान धर्म. या नवरात्रात आपापल्या शक्तीनुसार खंडोबासाठी म्हणून दान धर्म करावा. अन्नदानास फार महत्त्व आहे. कुंकू अक्षतांसह पानविडा द्यावा. दिवटी बुदले. दिवटी बुदले याचे महत्त्व असे आहे की मणिमल्लाचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता, तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे, पितळ्याची किंवा लोखंडाची दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावे. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवास ओवाळावे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत करावी म्हणजे विझवावी व ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे. लग्न कार्यात अगर नंतर गोंधळ घालणे म्हणजेच मल्हारीची स्तुतीपर गाणी गाणे, ऐकणे, देवास त्यासाठी पाचारण करणे याची प्रचलित प्रथा आहे.
आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये. विषयाच्या आहारी जाऊ नये. घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे.